Hello guys, welcome to our new blog. आपण नाही का ह्या ब्लॉगमध्ये सांगू की बा tractor आपल्याला कसं चालवायचं आहे आणि tractor चालवायला आपण कसं शिकू शकतो. तर चला दाखवतो मी तुम्हाला इकडे. बाय. सगळ्यात पहिले तर आपण वर येऊन जातो. हे आपलं स्वराजचं tractor आहे, बघू. मी आहे ना आता तुम्हाला आहे ना त्याच्या सेटिंग्स वगैरे दाखवतो. हे बघा, पहिल्यात सगळ्यात बेसिक तर ही आहे आपली स्टेअरिंग, इथं आहे आपलं फ्युल मीटर, इथं आहे आपलं टेम्परेचर मीटर, इथं आहे आपलं स्पीडोमीटर, इथं आहे ना आपला स्पीड कळतो tractor चा. त्याच्यानंतर इथं हे बघा, हे स्विच लावायचं आहे आपलं, इथं दिलेलं पण आहे रोटेट करायला. पहिल्यांदा एकदा केलं का आपलं tractor चं स्विच चालून जातं, परत बंद केलं का बंद होऊन जातं. तर हे आहे आपलं tractor चं स्विच. हे आहे आपलं पुढचे हेडलाईट असतात ना त्याचं बटन आहे, हे हेडलाईटसाठी असतं. इकडं असतं हे खाली जे लाल दिलेलं आहे का ते इमर्जन्सी लाईट आहे. हे बघा इमर्जन्सी लाईट, चारही लाईटा चालू होऊन जातात मागचे पुढचे. त्याच्यानंतर हे जे दिलेलं आहे का हे आपलं असतं इंडिकेटर लाईट, एक आणि दोन. हे बघा, हे बघा इकडचं चालू झालं, ह्या साईडला केलं तर हे सरळ केलं की बंद, इकडचं चालू होतं ह्या साईडला केलं तर. त्याच्यानंतर येतं आपलं गिअर. हा आता न्यूट्रलमध्ये, न्यूट्रलमध्ये पूर्ण फ्री असतो गिअर. आणि हा आपला आहे तो वर, हे बघा हा पण न्यूट्रलचा गिअर असतो. हा न्यूट्रलमध्ये राहिला तरच tractor चालू होतो. वर केलं तर लो चालला जातो, खाली केलं तर हायमध्ये चालला जातो. म्हणजे वर केलं का tractor स्पीड पकडत नाही जास्त, हळूच चालतं. आणि खाली केलं का खाली आपला tractor जोरात चालतं. इकडे दिलेला आहे आपला ब्रेक, हा असतो ब्रेक. याच्यामध्ये आहे ना tractor ला सिंगल ब्रेक पण असतो. हे बघा, ह्या साईडचा दाबला तर उजव्या साईडचा ब्रेक दाबला जातो, ह्या साईडचा दाबला तर डाव्या साईडचा ब्रेक दाबला जातो. त्याच्यानंतर हे बघा, tractor जेव्हा ऑफ केला ना आपण, चावी जेव्हा ऑफ करतो ना तेव्हा tractor ऑफ नाही होत. tractor ऑफ करण्यासाठी ना हे असं ओढावं लागतं आपल्याला, तेव्हा ते tractor बंद होत नाही. त्याच्यानंतर इकडे अजून एक गिअर येतो. हा जो गिअर असतो का हा रोटरसाठी वापरला जातो. त्याच्यावर नाही का टॉर्क दिलेला असतो. आता इथं पाचशे चाळीस टॉर्कपर्यंत आपल्याकडे आहे आपला tractor. आणि ह्या दुसऱ्या साईडला आहे तर आपल्याकडे हे जे असतं का हे आपलं मागचं जे आपण लावलेलं आहे, आता इथं आपण लावलेलं आहे नागर. तर मग नागर जेव्हा वर उचलायचं राहतं का तेव्हा हे, हे इकडचं जे ब्लॅक कलरचं आहे का ते वर केलं का नागर उचललं जातं. तसं मी दाखवेल तुम्हाला tractor चालू करून. आणि हे लाल कलरचं आहे का ते सेटिंगसाठी असतं, जिथं आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. इकडं आपल्याला आपल्या tractor मध्ये ना इथं चार्जिंग फोन ठेवायला आणि चार्जिंगसाठी सॉकेट पण दिलं गेलं आहे. तर मग चला आज आम्ही तुम्हाला नाही का tractor चालून दाखवतो आणि कसं चालू करायचं कसं स्टार्ट करायचं ते सांगतो. हे बघा, सगळ्यात बेसिक गोष्ट तर आपला हा गिअर राहतो न्यूट्रलमध्ये. हा न्यूट्रलमध्ये आला का चावी फिरवायची.
First gear, first gear घालल्यानंतर काहीच नाही. आपलं जे मागे लावलेलं आहे का, आपण मागे लावलेलं आहे आपलं नागर, तर मग हे बघा, हे जर का वर गेलं नागर पण वर येतं. हे पूर्ण वर झालं का आपोआप नागर पण वर येऊन जातं. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आता शेतात. हळूहळू हळूहळू हा एक क्लच इकडं, हे का हा एक क्लच इकडं, क्लच हळूहळू सोडला का tractor पुढे चालायला लागून जातो. tractor चालवणं ठीक आहे, चालू करणं त्याच्यानंतर चालवणं सोपं आहे, पण मग ते tractor आहे ना हँडल करणं असं अवघड आहे. आता आपल्याला जायचंय शेतात. शेतात आपल्याकडे आता आपण बाजरी टाकलेली, बाजरीला ना हे करायचंय. कुठे जायचं इकडं ना? तर चालवणं सोपं आहे आणि tractor हँडल करणं थोडंसं जास्त अवघड आहे. तर मग मी तर तुम्हाला सांगेल की ठीक आहे, माझं काम होतं, मी तुम्हाला सांगितलं tractor कसं चालवायचं, पण मग तुम्ही पूर्णपणे ट्रेन झाल्याशिवाय डायरेक्ट tractor हातात घेऊ नका. फक्त हे ट्युटोरियल होतं, नाही तर तुम्ही म्हणशाल की बा मी व्हिडिओ बघितला आणि डायरेक्ट tractor बघायला चालवायला सुरुवात केली, असं करू नका. कारण की tractor आहे ना एकदा चालायला लागला ना ते हँडल करणं अवघड जातं, कारण की पॉवर खूप असते tractor मध्ये. तर मग ठीक आहे, आजसाठी एवढाच. आजचा होता आपला tractor चा ब्लॉग. तर ठीक आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.